क्षत्रिय मराठा कदम परिवारातर्फे सातवे राज्यस्तरीय वार्षिक कुलसंमेलन हे गेली सात वर्ष गेली सहा वर्ष महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रमुख गावामध्ये हे संमेलन भरतं आणि यावर्षी त्याचा मान जामगे गाव खेड तालुक्यातील म्हणजेच आमच्या कदम मंडळीला मिळाला आहे आणि त्याचं यजमानपद आम्हाला मिळाल्यामुळे हे हा कार्यक्रम जामगे जामगे गावामध्ये आठ आणि नऊ तारखेला आठ तारखेला संध्याकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल आणि नऊ तारखेला सकाळी सात वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत याचं वेळ आहे. तर अशा ह्या कार्यक्रमाला आपण सर्व पत्रकार बंधूंना माझी एक विनंती आहे की आपण ह्या कार्यक्रमाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण तुमच्या वतीने ह्याची प्रसिद्धी करावी. आणि त्याचबरोबर मी आमच्या तालुक्यातल्या सगळ्या कदम आमच्या कदम मंडळींना सगळ्यांना आवाहन करतो की ह्या हे जे यजमानपद जामगे गावाला जरी मिळालं असेल तरी आपण सगळ्या कदम मंडळींनी इथे येऊन ह्या हे यजमानपद निभावं अशी त्यांना मी एक विनंती करतो आणि आपल्या वतीने त्या सगळ्यांनाच मी विनंती करतो आणि हे संमेलन सक व्यवस्थित व्हावं, सक्सेसफुल व्हावं म्हणून तुम्ही सगळ्यांनी मदत करावी अशी तुम्हाला विनंती करतो. जय महाराष्ट्र.
क्षत्रिय मराठा कदम परिवार महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने सातवं कुलसंमेलन यावर्षी जामगे म्हणजे खेडमधील जामगे या ठिकाणी आपलं संपन्न होत आहे. महाराष्ट्रातील सर्व कदम घराण्यातील व्यक्तींचा सन्मान, त्याचबरोबर कदमांचा कुलाचार, परंपरा यांची ओळख करून द्या देण्यासाठी आणि सर्व महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील सर्व कदमांना एका छत्राखाली आणण्यासाठी दरवर्षी आम्ही कुलसंमेलन आयोजित करतो. त्याप्रमाणे आत्तापर्यंत तुळजापूर, गिरवी, गडीतामाणे, गलांडवाडी, नांदेड आणि पंढरपूर या ठिकाणी सहा संमेलन झालेली आहेत आणि सातवं संमेलन आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संपन्न होत आहे. या कुलसंमेलनाला संपूर्ण महाराष्ट्रातील कदम बंधूंनी उपस्थित राहावं अशी मी क्षत्रिय मराठा कदम परिवारच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. आदरणीय रामदासभाई कदमसाहेब आणि एक चंद्रकांत नाना कदमसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा हे कुलसंमेलन संपन्न होत आहे. त्याच्यामुळं आपण जामगे या ऐतिहासिक गावामध्ये सर्वांनी उपस्थित राहून या कदम कुलसंमेलनामध्ये आपला सहभाग नोंदवावा अशी विनंती करतो.
दिनांक आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी आमच्या कदम कुटुंबाचं कुलसंमेलन जामगे इथं पार पडत आहे. मी आमच्या सगळ्या कदम परिवाराला आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या संमेलनाला उपस्थित राहावं. माननीय रामदासभाई कदम आणि योगेशदादा कदम, आमचे चंद्रकांत दादा अण्णा यांच्या माध्यमातून यजमानपद स्वीकारून जामगे येथे हे संमेलन पार पडत आहे. कदम कुटुंबाच्या रोजगारासाठी, शिक्षणासाठी, आर्थिक आणि इतर उन्नतीसाठी या संमेलनामध्ये भाग घेणे अभिप्रेत आहे. सगळ्यांनी या आवर्जून संमेलनाला हजर राहावं ही नम्र विनंती.